दरवर्षी होणाऱ्या लालबागच्या राजाचे विसर्जन यावेळी लेट का झालं हे जाणून घेऊया पुढच्या काही मिनिटात. पहिलं कारण म्हणजे लालबागच्या राजाची मिरवणूक गिरगाव चौपाटीवर 7:30-8 वाजता आली. तशी ती यायला पाहिजे होती सकाळी 5:30 वाजता. ह्याचं कारण असं की सकाळी 5:30 वाजता ओहोटीची वेळ होती. ओहोटीच्या वेळेसमध्ये समुद्राची पातळी खाली असते आणि पाणी शांत असतं. पण 7:30-8 वाजता आहे ना, भरतीचा टाइम झाला होता. त्यामुळे समुद्राच्या लाटा एवढ्या मोठ्या उसळत होत्या की त्याच्यामध्ये विसर्जन करायला गेलेला तराफा हा हलत होता पूर्ण. दुसरं कारण म्हणजे दरवर्षी लालबागच्या राजाचे विसर्जन हे कोळी बांधव करत होते, पण ह्या वेळेस लालबागच्या राजाच्या मंडळानं ते काम गुजरातच्या एका कंपनीला दिलं. याचा अर्थ असा झाला की 20 वर्ष एखाद्या कर्मचाऱ्यानं चांगलं काम केले आणि तेच काम नवीन आलेल्या कामगाराला दिल्यासारखं झालं. त्यात तिसरं कारण म्हणजे यावर्षी लालबागच्या राजाचं विसर्जन हे दरवेळीप्रमाणे होणाऱ्या तराफ्यातून होणार नव्हतं, तर यावर्षी नव्यानं अंबानींना तयार केलेल्या तराफ्यामधून होणार होतं. त्याच्यामुळे त्यांचा आग्रह असा होता की विसर्जन करायचं तर नवीन आणलेल्या तराफ्यामधूनच करायचं. पण एवढं सगळं करून सुद्धा लालबागच्या राजाचं विसर्जन करण्यासाठी श्री गणेश मंडळ, श्री चिंतामणी मंडळ आणि जे कोळी बांधव होते त्यांच्या मदत घेतल्यावरतीच हे विसर्जन झालं. कारण गणपती बाप्पाला सुद्धा माहिती आहे की पैशापेक्षा श्रद्धा ही खूप महत्वाची आहे.